तर नमस्कार मंडळी, मी Vivek Parab आणि स्वागत आहे तुमचं चॅनलवरील एका नवीन व्हिडिओवरती. तर आज तारीख आहे 8 नोव्हेंबर आणि आज आहे संकष्टी चतुर्थी आणि आपल्या गावातील सर्वात फेमस म्हणजे प्रसिद्ध अशा आमच्या गणपती मंदिरामध्ये आम्ही आज निघालो आहोत बाप्पांचं दर्शन घ्यायला. तर चला मग आपण सुद्धा आमच्याबरोबर बाप्पांचं दर्शन करायला चला. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि चॅनलवरती नवीन असाल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा.
ॐ गण गणपतये नमः. ॐ गण गणपतये नमः.
तर मंडळी, आपण आता पोहोचलो आहे आपल्या ghonsari गावातील गणपती मंदिरामध्ये.
ॐ गण गणपतये
तर चला, आज आहे संकष्टी चतुर्थी आणि त्यानिमित्त आज आपण बाप्पांचं दर्शन घेण्याचा योग आपल्याला आला आहे आणि आपण आज दर्शन करून घेऊया बाप्पांचं. हे आहे सुंदर आमच्या ghonsari गावातील प्रसिद्ध गणपती मंदिर.
शुक्लांबरधरं विष्णुं शशिवर्णं चतुर्भुजं प्रसन्नवदनं ध्यायेत् सर्वविघ्नोपशान्तये.
हा आहे गणपती मंदिराचा परिसर.
शुक्लांबरधरं विष्णुं शशिवर्णं चतुर्भुजं प्रसन्नवदनं ध्यायेत् सर्वविघ्नोपशान्तये.
येतात. हा आहे गणपती मंदिराचा मुख्य प्रवेशद्वार.
शुक्लांबरधरं विष्णुं शशिवर्णं चतुर्भुजं प्रसन्नवदनं ध्यायेत् सर्वविघ्नोपशान्तये.
आपण आता बाप्पांचं दर्शन घ्यायला आतमध्ये जाऊया.
शुक्लांबरधरं विष्णुं शशिवर्णं चतुर्भुजं प्रसन्नवदनं ध्यायेत् सर्वविघ्नोपशान्तये. ॐ गण गणपतये नमः. ॐ गण गणपतये नमः. ॐ गण गणपतये नमः. ॐ गण गणपतये नमः.
तर हे आहे आमचं गणपती मंदिर ghonsari गावातील. आता आपण मंदिराचा हा परिसर बघूया. त्या बाजूलाच हा एवढा मोठा प्रशस्त हा स्टेज आहे आणि इथे भाविकांना बसण्यासाठी जागा, जेव्हा कार्यक्रम वगैरे असतात तेव्हा. खूप मोठा परिसर आहे. तर मंडळी, छान प्रकारे बाप्पांचं दर्शन झालेलं आहे. तर आम्ही आता सर्वजण निघतोय घरी जाण्यासाठी. तर I hope तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब जरूर करा.